सोयगाव तालुक्यातील जरंडीसह परिसरात मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान होत आहे. या झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान 3 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे शेती कामे ठप्प झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसह मजूरही गावी आहेत. जरंडी मंडळात 15 गावाच्या शिवारातील 8506 हेक्टर क्षेत्रावरील कपाशीची लागवड झाली. मात्र 3 दिवसाच्या पावसाने कपाशीसह मका, उडीद, मूग, तूर या पिकांचे नुकसान झाले आहे. मात्र कपाशी पिकावर सततच्या पावसाने मर रोगाचा प्रादुर्भाव होऊन पाने सुकून झाडे बसत आहे. काही ठिकाणी पाते गळू लागल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. उडीद आणि मूग हे पीक शेंगा लागलेल्या अवस्थेत असताना 3 दिवसांपासून पाऊस पडत आहे, त्यामुळे त्यांना मोड फुटले आहे. कपाशी पिकामध्ये पाणी साचल्याने कपाशीच्या झाडांच्या मुळ्या कुजल्या आहेत. परिणामी झाडाला अन्नद्रव्यांचा पुरेसा पुरवठा होत नाही, त्यामुळे पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव होऊन झाडे सुकून पाने गळू लागली आहेत. तर पावसाने उडीद पिकाच्या शेंगांना अंकुर फुटू लागले आहेत. या संकटामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. Vijay Chaudhari, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.